LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा. उसावरून राजकारण तापलं आणि कोल्हापुरातील बंटी पाटील, मुन्ना महाडिक यांच्या राजकीय संघर्षात पुन्हा एकदा ठिणगी पडली. मंगळवारी संध्याकाळी कोल्हापुरातल्या कसबा बावडा परिसरात सतेज पाटील गटाच्या कार्यकर्त्यांनी राजाराम कारखान्याचे MD Prakash Chitnis यांना लाथा बुक्क्यांनी मारहाण केली. मंगळवारी सकाळी सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली साखर सहसंचालक कार्यालयात मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी सतेज पाटलांनी राजाराम साखर कारखान्याचा अन्यायकारक ऊस तोडणी धोरणाविरोधात तक्रारांचे निवेदन साखर सहसंचालकांना दिलं होतं. सतेज पाटील गटाच्या या मोर्चावर महाडिक गटाकडून टीका करण्यात आली होती. मात्र त्या दिवशी संध्याकाळी बंटी पाटील गटाच्या कार्यकर्त्यांनी राजाराम कारखान्याचे MD Prakash Chitnis यांना मारहाण केली. यात गंभीर झालेल्या चिटणीसांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. यावरून कोल्हापुरातील बंटी पाटील, मुन्ना महाडिक यांच्यातील राजकीय संघर्ष पुन्हा एकदा समोर आला. सध्या कोल्हापुरात दोन्ही गटाच्या वादाने वातावरण तापलंय. आता काल झालेल्या राड्यावरून दोन्ही गट एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत. मारहाण प्रकरणावर
दिला तेव्हापासूनच त्यांचा थोडा सभासदांनी जो केलेला अपमान आहे तो त्यांच्या मनामध्ये कुठेतरी सलत असावा. ते स्वतः मनोरुग्णच आहेत, त्यांना स्वतःची बुद्धी किंवा विचार नाही आहेत. आज सकाळी त्यांनी एक थोडासा फार्स करण्याचा प्रयत्न केला शेतकरी एकत्रित करून की ऊस वेळेवर जात नाही.
धनंजय महाडिक यांनी बंटी पाटलांवर सडकून टीका केली. महाडिक विरुद्ध बंटी पाटील यांच्यातील वाद काही लपलेला नाही. कोल्हापूरचं राजकारण म्हणजे बंटी पाटील विरुद्ध मुन्ना महाडिक असाच आहे. महाडिक पाटील यांचं राजकीय वादाची परंपरा फार जुनी आहे, परंतु कालच्या प्रकरणाने हा संघर्ष पुन्हा पेटून उठल्याचं चित्र आहे. Bureau report, LOKKALAM NEWS, Kolhapur.